तर काय करायचं ही?
हळदी कुंकू लावायचं, वटीत घालायचं, काय करायचं?
वटी भरायची का?
नुसतं हळदी कुंकू व्हायचं.
ए यार गप बाबा, नग डोकं खाऊ ग बस. ही आमची आजी, हिला आता व्यवसायाचं काम चालू आहे ह्यांचं.
म्हातारीला.
हे आमच्या चुलत्या आणि इकडं आई.
सीतागंधाचा येडा आला नगरी घ्या पदर घेतला.
Bye bye I.
नाव घेते म्हणा की. बाप्पू हो. हा.
बसा मग.
कालचा आला व्हिडिओ.
ते खाली पडलं काय?
फक्त ती पानं बारकी म्हणलं की मोठी, पण मोठ्याला सामान आहे ना. सीतागंधारीचा विडा आला नगरी घ्या पदरी घेते कुणाची?
राम हरी मित्रची देते राम कोणाची.
भगवान मित्रची बघ.
मोठ्याने बोला जरा.
भगवान मित्रची.
बर.
बर बसा कोणी.
नाव येतं का?
तिळगुळ खात होता मग खालती.
तो कुला
सीतागंधाराचा वेडा आला नगरी घ्या पत्री घेते राणी.
राम हरी मित्राची देते राणी कोणाची?
मंगेश.
तो पदर झाला बारीक.
लक पडलं का? लक पडलं का? कुठलं आहे का?
आणि प्रत्येक बारीला तायडीला थांबवायचं होय तिथं.
आता ती पाच
त्यांचं घेऊ.
हम्म, हम्म.
सीतागंधारीचा वेडा आला नगरी घ्या पदर घेते राणी कोणाची?
राम हरी मित्राची देते राणी कोणाची?
राजेंद्र मित्र.
ते तोंडाकडे बघत आहे, म्हणत असं नवीन कॅमेरा आहे.
नवीन कॅमेरा.
लगेच ओळखतो, हे करतो.
आहे हा, कोणाकडे गेला?
पटड्या आजूकडे. एक हातातली मनगटी पडली काय ह्याची?
पटाडे आधी.
पाय पडतं.
पडते.
कसं पाय पडतं?
सीतागंधाऱ्याचा वेडा आला नगरी पदरी घेते राणी कोणाची?
कसं असेल तसं असेल.
भगवान राजेंद्र मेहता.
येणं तुझ्या पड.
हाजर मग.
येऊ. ए, नका नका नका.
काय होतंय? थांबा आजी बस थोडं वेळ.
सीतागंधारेचा वेडा आला नगरी घ्या.
एक बाय उन्हात येते, एक बाय सावलीत.
तुम्ही जरा मोठ्याने बोलत झाला का?
सीतागंधारेचा वेडा आला नगरी घ्या पदरी घेते राणी कोणाची?
आ काय होते?
बाय बाय पप्पांना बाय बाय म्हणा.
बारकी बरे
कुठले कुणाच कुठले?
खाऊ ना दादा.
काय तिचे नाही फुटले दोन्ही बी.
सीतागंधाराचा वेडा आला नगरी घेतला ते घेतली आणि कोणाची?
काय काय मोबाईल वर
भगवान मित्राची भीती कोणाची?
राम.
कसं करतोय बाय करतोय तुला का?
आमचं खाऊ नाही.
येड आहे का तू? येड आहे.
हो. लय बारीक आहे. पुढे फोडली नाही ना.
सीता गंधाराच्या वेळा आलं नगरी घेतलं घेत नाही.
भगवान मित्राची भीती कोणाची?
दत्ताचं.
काय बी घालतंय तोंडात ते.
काय करताय तुला कोण दादू? का तसं करतो तू?
भगवान मित्राची भीती कोणाची?
सीतागंधारीचा वेडा आला नगरी घ्या पदरी घेतली आणि कोणाची?
मंगेश मेहतरची देते कोणाची?
रामहरी मित्र.
तो पोरग.
का ना?
चल दादा तू. नाही तर आत्तीकडे बाप्पू जेवायला.
बरं मोबाईल
सीता गंधाराच्या इकडे आलं नगरी घ्या पदरी घेतलं नाही कुणाचं.
मंगेश मेहतरची देते कोणाची?
दत्ताच्या खाते.
कुठं जायचं? वर जायचं.
हे म्हणतोय धडा.
लय नाही म्हणा तरी.
कुठं? मग भाऊ आहे तिथे बिलकुल बसली. ट्रॅक्टर कुठे? तिकडे.
जा ट्रॅक्टर मध्ये बसायला.
आजी कुठे? पटडे आजी. येणू कुठे? आत्ती कुठे?
इनला पळायचं इकडं ओढाय.
सीतागंधारीचा विडा आला नगरी घ्या पदरी किती नार कोणाची?
मंगेश मेहतरची देते कोणाची?
भगवान मित्राची.
भगवानराव.
मी सब कोणी बी हीच म्हणतात ना.
आपल्याला.
घाल की पॅन्ट.
हा, वाकला तोंडात घालतोय ती.
गोट घालतोय तोंडात.
मंगेश मेहतरची.
दर तुला हाकून खायला देऊ का?
माझं हाकून.
काल फोडला होता.
सीतागंधारीचा विडा आला नगरात पदरात घेते राणी कोणाची?
मंगेश मेहतरची डीपी कोणाची?
राजेंद्र.
दोन
चिवळे, तू तिथं उलट पालथ करशील बाजूला हो.
चला तुमच्या.
बसा ना बाई.
कोण?
ए बाप.
माझ्यावर ठेवायचंय बघ ते.
असं ते धर.
एक ताटात ठेव किती बारकं आहे की आपल्या तिकडं ते.
हाय का? काय झालं?
ते ताट तो तिथं ते खणन ते
चिव, ताट घ्या आपलं तिथलं.
आणि चिवणी कुठे लावली हळद?
खरण्या कोणी आणलाय ते इकडं?
इड्या
आम्ही तर ते नाही.
एवढं
त्या ताटात ठेव ते.
ए, तीळ खात नसतो तेव्हा. दात नाहीत त्याला.
कोण पळत होतं तिकडं? तिकडं कोण गेलं होतं? फुलं आणायला गेलं होतं.
काय ते चिव त्या ह्याच्यातलं बॉक्स मधलं आण बरं खोबरं त्याचं. हे नाही.
त्या ह्याचा काढ की विड्याचा.
सुपाऱ्या ते मग त्यातल्या घे त्या खोक्यात.
इड्याचा हा पहिल्यांदा लावायचा.
आला नगरी घ्या पदरी घेते राणी कोणाची?
आणल्यात म्हणल्यावर.
नवीन घेतला काय मोबाईल?
राम.
लय कॅमेरा.
ते विणूच आहे पाणी. धरा त्याला खोबरं.
द्या.
हा, ठीक आहे. तुझं.
सीतागंधारीचा विडा आला नगरी घ्या पदरी घेते राणी कोणाची?
दत्तात्रय पाटलाची देते राणी कोणाची?
राजेंद्र मेहतरची.
व्हिडिओ काढलाय तुमचा.
जर ते घे की तुझ्या हाताने पडल्या ते खाली ती.
इकडं पाळत.
हे तर बघा तर मित्रांनो तर.
हा.
सीतागंधारीचा विडा आला नगरी घ्या पदरी घ्या घेते राणी कोणाची?
दत्तात्रय पाटलाची देते राणी कोणाची?
उमेश मेहतर.
तू घाल.
नाणीने घातला का?
चला, कोण कोण राहिले आता?
बाकी राहिली आणखी वैष्णवी चुकली राहिली.
चकुली, तू जा मग. तू राहिली का?
हळदी कुंकू राहिलं ना आपलं लावायचं.
सीतागंधाराचा विडा आला नगरी.
उलटा झाला चुक अर्चना.
विडा झाला विडा उलटा.
अगं तसं बरं जायचं.
मला वाटलं असं समज.
तिचं पहिले सक्रात येईन, काय करीन.
पहिली वेळ आता.
मी नाही.
तिला कशाला फसवतो? तिला काय आता?
बस ती बी. होय.
कुठे नाही जात मग? चिव डोकं उलटून ये जा. काय बाबू?
चिव इकडे सरक बाजूला, इकडे हो, 2 मिनिटं.
पदर बारका झालाय.
घातलं की
हा, 10:45 वाजता.
गांधारीचा विडा आला नगरी घ्या पदरी घेतली आणि कोणाची?
अजून लय राहिले.
एका बायला पाच जण.
अजून त्या आजीला बी ओवाळायचं.
ताटात
नाही, आधी तेल घालावं.
कुणाला?
चमक रही बिचारा.
आता म्हातारीला नाही आपलं हळदी कुंकू. आधी तिला असतो का नाही म्हणत?
मग तेच घ्यायचं ना.
आजी, तू राहिली होती का?
ओवाळायचे.
इडं घालावं लागतं की आधी.
तिला घाला ना इडा अगोदर. काकीला घाली घाली गुरु होतो.
इकडं बघत जाते पान दिले.
उमेश मेहता चित्र आणि कोणाची?
फ्लाईट ए तायड्याला भूक लागली का काय?
अगं ते सोन्याला
अरे आम्ही काय खातोय त्याला?
का करती?
तोंड पुसते जर. चालला होय कुठं? Bye bye. कुठं चालला?
पाण्याची चव नाही. पाणी सगळं बाहेर पडतं.
ए, आलता सगळ्यांना उभा कर इथं.
कपडे घाल. पळ. काय इथं काय? कपडे घाल जा, पळ.
राजेंद्र मेहतरची जिते राणी कोणाची?
नाही रस्ते ठेव.
कपडे घाल ते मला साफ ताट.
तुम्ही गप्प बसा, मला सांगू.
इनू इनू.
तो ते हळकुंड घेऊन चालला काय कुठं?
कुठं चाललाय?
इथं राहू दे, इथं.
खेळायला नसतं घ्यायचं दादा.
ह्यात भर, ह्यात भर, भर ह्यात.
तर टाकी.
ह्यात टाक, टाक ह्यात.
दादा.
ते कागद सकट.
हा, कागद.
सीता गंधारीचा विडा आला नगरी घ्या पदरी घेते
ए, त्याला इकडं आण रे माझ्याकडं.
त्याला काय झालं का? मांजर माग पळायला कुठे मांजर?
सोन्याला घेतोय ती.
मांजर माग पळायला पण त्याला.
हो, कॅडबरी माझ्याकडं.
सीतागंधारीचा विडा आला नगरी घ्या पदरी घेते राणी कोणाची?
तिळगुळ द्या घेतला म्हणजे गप्प राहीन जरा.
रडून दे थोडं युट्यूब वर.
सीतागंधारीचा विडा आला नगरी घ्या पदरी घेतला कोणाची?
राजेंद्र मेहतरची घेते राणी कोणाची?
भगवान मेहतरची.
कोण राहिलं? कुठे नाही तो का कॅरेट होतच त्याच्यात.
विडा आला नगरी घ्या पदरी घेते राणी कोणाची?
असू दे काय बी.
मारू मळलाय.
सीतागंधारीचा विडा आला नगरी घ्या पदरी घेते राणी कोणाची?
प्रल्हाद मेहताची घेते राणी कोणाची?
दत्तात्रय पाटलाची.
अगो बाय.
काय खाती तू? बोर? ती किडकी बोर खाती का तू? आता ही काय लय चांगलं बोर आहे वय.
विडा आला नगरी घ्या पदरी घेते राणी कोणाची? प्रल्हाद मेहताची घेते राणी कोणाची? राजेंद्र मेहताची. अश्विनी बी गेली होय.
हा, ते पोर रडते दोघांची बी, दोघींची.
उपचिवळी.
नाही झालं डबल.
चिवळे धर तुझी वटी बसते.
हे तिला बोर देऊ न कर.
ती घेती गपची पण.
निवडून घेतोय.
उग त्या बोरात गोळ्यात.
विडा आला नगरी घ्या पदरी घेते राणी कोणाची? प्रल्हाद मेहताची.
इकडे काढ.
राजेंद्र मेहताची.
काय करताय तुम्ही?
वट्या भरत.
नाही, तू शेंगा खाती काय?
नाणी खाते शेंगा.
जरा तुमच्या. ते.
जरा मस्त बांधलं, मस्त बांधलं.
आवाज फुल करावा लागतो तेव्हा बाहेरचा आवाज येतो.
चिव, तुझं काय चाललंय? काय चाललंय?
पान सुपारी द्यायची. पानाचं काय करायचं?
जरा अर्चना.
वंदा खाते बाय सुपाऱ्या.
हा.
वंदा तर लय सुपाऱ्या खाते.
जरा तुम्हाला.
मला येते.